नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मी Jidnyasa आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आली आहे अमरावतीपासून अठरा किलोमीटरवरती असलेल्या वायगाव येथे श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये.
अमरावतीपासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या वायगावच्या या सिद्धिविनायक गणपतीची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. उजव्या सोंडेचा पण तरीही भक्तांची नेहमी रीघ असलेला हा गणपती आहे. गणपतीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला रिद्धी सिद्धी विराजमान आहे. त्यामुळेच वायगावच्या या गणपतीचं वेगळंच महत्त्व मानलं जातं. दर चतुर्थीला, मंगळवारी, रविवारी भाविकांची रांग लागलेली असते. अनेक भाविक या सिद्धिविनायकाला नवस बोलतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असा भक्तांचाच अनुभव आहे. महाभारत काळाशी नाते, पांडवांनी येथेच दर्शन करून संपविला होता वनवास. महाभारतकालीन इतिहासाचा वारसा सांगणाऱ्या भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र वायगाव येथे उजव्या सोंडेची अद्भुत गणेश मूर्ती पाहावयास मिळते. पांडव अज्ञातवासात चिखलदरा येथे आले होते. परतीच्या वेळी याच ठिकाणी मूर्तीचे दर्शन घेऊन त्यांनी आपला अज्ञातवास संपविला अशी आख्यायिका आहे. अशा या ऐतिहासिक सहाशे वर्षापूर्वी खोदकामात सापडलेली गणेश मूर्ती महाराष्ट्रातील लाखो भाविकांच्या मनात बसली आहे. महाराष्ट्रात दोनच ठिकाणी सिद्धिविनायकाची मूर्ती पाहायला मिळते. मुंबईनंतर अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील वायगाव येथे ही दिव्य सुंदर मूर्ती आहे. या सिद्धिविनायकाच्या मूर्तीचा इतिहास पाहता जुन्या लोकांच्या सांगण्यावरून महाभारतातील विराट पर्वापर्यंत मूर्तीची आख्यायिका ऐकण्यात मिळते. तेव्हा पांडव अज्ञातवासात असताना विराटकडे होते. याच मूर्तीच्या दर्शनाने त्यांच्या अज्ञातवासातील वनवासी जीवन संपले.
ही मूर्ती मध्यवर्ती मुघल काळात भूमिगत ठेवण्यात आली होती. या गावाच्या सभोवताल असलेले अचलपूर, दारापूर, खोलापूर ही गावे मुघलांच्या ताब्यात होती. त्यानंतर सहाशे वर्षाच्या अंदाजे काळ गेला. त्यामुळे मूर्तीचा अचूक ठाव ठिकाणा लागला नव्हता. लोकांना साक्षात्कार व्हायचा, पण मूर्ती काही सापडत नव्हती आणि अचानक एक दिवस खोदकामात ही मूर्ती वायगाव येथे इंगोले परिवार यांच्याकडे सापडली. तो काळ सोळाव्या शतकातला होता. तेव्हापासून मूर्ती वाडारूपी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आली व मूर्तीची पूर्वापार इंगोले कुटुंबात असलेली सेवा पुन्हा सुरू झाली, जी आजही कायम आहे. गणेश मूर्तीबद्दल ऐकताच महाराष्ट्रातून लाखो भाविक भक्त वायगावच्या वाटेने येऊ लागले. कालांतराने गणेश भक्तीची गर्दी वाढत असल्यामुळे इंगोले परिवाराच्या वतीने भक्ताच्या सुविधांसाठी ट्रस्टची स्थापना केली. त्यानंतर येथे मंदिर बांधण्यात आले. वायगाव येथील ही श्री गणेश मूर्ती उजव्या सोंडेची असून जागृत आहे. मूर्तीच्या डाव्या बाजूला रिद्धी तर उजव्या बाजूला सिद्धी आहे. पूर्ण एकदंत असलेली ही मूर्ती पद्मासनात बसलेली आहे. पायात शंख आणि पद्म आहे. दोन्ही बाजूला बाजूबंदात अष्टमा सिद्धी आहे. उजव्या सोंडेची आणि रिद्धी सिद्धी असलेली अखंड अशी ही मूर्ती महाराष्ट्रातील दुसरी मूर्ती असून प्रभादेवी मुंबई येथील श्री सिद्धिविनायक ही पहिली मूर्ती आहे. हुंडा महाराज डेंगुलकरापासून ते बाबा महाराज सातारकर, किशोरजी व्यास यांच्यासारख्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींनी या गणेश मूर्तीचे दर्शन घेतले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज व शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख यांनी सुद्धा या मूर्तीचे दर्शन घेतलेले आहे. त्यांच्या पदस्पर्शांनी वायगाव भूमी पावन झालेली आहे. भाविक भक्तांची मनोकामना पूर्ण करणारा गणपती म्हणून भाविक भक्त अटूट श्रद्धेने याला मानतात आणि आपल्या या श्रद्धेतून वायगावला येतात. श्रींवर श्रद्धा ठेवणाऱ्या सर्व भक्तांना स्थैर्य, सामर्थ्य व उत्तम आरोग्य लाभो ही श्रीचरणी प्रार्थना.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त संख्येने शेअर करा.